WARDHA येथील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या प्रदेशाध्यक्ष तथा महिला आयोग अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी नवरात्रीनिमित्त सन्मान नवदुर्गेच्या उपक्रमाची संकल्पना महिलांना दिली व त्या अनुषंगाने प्रशासकीय कर्तबगार महिलांचा सन्मान करण्यात आला. त्यामध्ये वर्धा येथील शिक्षणाधिकारी जयश्री घारपडकर, नायब तहसीलदार डॉक्टर शकुंतला पाराजे, नायब तहसीलदार लांजेवार मॅडम, तहसीलदार कौशल्यराणी पाटील या सर्व प्रशासकीय अधिकारी महिलांचा सन्मान करण्यात आला. या सन्मान सोहळ्यात महाराष्ट्र प्रदेश सचिव विभा दाते व मंगला भंडारी, विधानसभा अध्यक्ष सोनाली शेटे, सांस्कृतिक विभाग सचिव सुषमा कहाते व कल्पना उईके या सर्व महिला उपस्थित होत्या. कर्तृत्ववान प्रशासकीय अधिकारी महिलांचा सन्मान करण्यात आला. रुपाली चाकणकर यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम दरवर्षी राबविला जातो. समाजामध्ये असलेल्या प्रत्येक क्षेत्रातील कर्तबगार महिलांचा सन्मान व्हायलाच पाहिजे असा त्यांचा उद्देश आहे. त्यांनी या उपक्रमाचे कौतुक केले. न्यूज एक्सप्रेससाठी सतीश काळे यांची बातमी.